पुणे येथे एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्याचे लग्न झाले. लग्नानंतर आईवडिलांनी मुलाच्या हनीमूनसाठी खास योजना आखली. त्यानुसार मुलगा आणि त्याची पत्नी महाबळेश्वरला आठ दिवसांच्या हनीमूनसाठी गेले. पण मुलाच्या चेहऱ्यावर काहीतरी वेगळेच दिसत होते. नवविवाहित तरुण सहसा खूप आनंदी असतो, पण हा तरुण मात्र खूप गंभीर दिसत होता. शेवटी पत्नीने त्याला समजावले आणि ते दोघे महाबळेश्वरला पोहोचले. पहिल्या दिवशी त्यांनी आराम केला, तर दुसऱ्या दिवशी त्यांनी आजूबाजूचा परिसर पाहिला. दिवसभर फिरून थकल्यावर रात्री दोघेही एकमेकांच्या जवळ येण्यासाठी तयार झाले. पत्नीने खोलीतील बेड, फुले सजवली होती, पण तरुण मागे सरकत होता. पत्नी त्याला काहीतरी विचारण्याचा प्रयत्न करत होती, पण तो काहीच बोलत नव्हता. सुहागरात्रीचा वेळ जवळ येताच त्याच्या चेहऱ्याचा रंग उडायला लागला. काही वेळाने नवविवाहित पत्नीने कपडे बदलून त्याचा हात हातात घेतला, पण तो काहीच करत नव्हता. शेवटी तिने त्याचे अंतर्वस्त्र काढले आणि तिला धक्काच बसला. तिच्या पायाखालची जमीन सरकली. पत्नीने काय पाहिले? ती किती निराश झाली आणि त्यानंतर तिच्या पतीने जे केले ज्यामुळे तिला चक्करच आली. त्यानंतर तिने सहकारनगर पोलीस ठाणे गाठले आणि पती तसेच सासरच्या लोकांविरुद्ध तक्रार दाखल केली. नेमके काय घडले होते? नवविवाहितेच्या बाबतीत काय झाले? चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन कथांचे नोटिफिकेशन मिळेल. पुणे शहरातील सहकारनगर परिसरात निवृत्त पोलीस अधिकारी प्रकाश भाटुंबे, त्यांची पत्नी शमल आणि मुलगा गौरव राहतात. निवृत्तीनंतर प्रकाश यांनी गौरवच्या लग्नाची तयारी सुरू केली. त्यांना अक्षदा नावाच्या मुलीची माहिती मिळाली. त्यानुसार गौरवच्या वडिलांनी अक्षदाच्या कुटुंबाशी संपर्क साधला आणि लग्न ठरवले. प्रकाश हे निवृत्त पोलीस अधिकारी असल्याने त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली होती. त्यामुळे अक्षदाच्या कुटुंबाने लग्नाला होकार दिला. अक्षदा आणि गौरव एकमेकांना ओळखत होते, पण अक्षदा सासरच्या लोकांबद्दल अनभिज्ञ होती. तिला सासरील वातावरण समजून घेण्यासाठी वेळ लागणार होता. लग्नानंतर चार दिवसांनी अक्षदा सासरी आली. सासरच्यांनी हनीमूनसाठी योजना आखली. अक्षदाने सांगितले, माझ्या सासऱ्यांनी महाबळेश्वरला हॉटेल बुक केले होते. हा प्लॅन माझ्या आयुष्याला नवीन वळण देणारा होता. सासरी दोन दिवस राहिल्यावर आम्ही महाबळेश्वरला जायला निघालो. मी खूप उत्साही होते, पण गौरवच्या मनात काय चालले आहे हे मला कळत नव्हते. लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसात हनीमून नसेल तर काय असेल? सासू सासऱ्यांनी गौरवला तयार केले आणि लवकरच गुड न्यूज घेऊन येण्यास सांगितले. अक्षदा आणि गौरव महाबळेश्वरला पोहोचले, पण गौरवचा चेहरा उतरलेला पाहून अक्षदाला वाटले की हनीमून चांगला होणार नाही. ती म्हणाली, नवीन लग्नानंतर प्रत्येक क्षण आनंदाने भरलेला असतो. नवीन माणसे, नवीन माती जुळतात, प्रत्येकाच्या मर्यादा असतात. हनीमून ही तर लग्नाची पहिली रात्र असते, जी खास असते. पण पहिल्या रात्री उशीर झाल्याने ते दोघेही झोपी गेले.
अक्षदा म्हणाली, पहिल्या रात्री काहीच झाले नाही. आम्ही दोघेही थकलेलो होतो. विशेषतः गौरव खूप थकला होता. दुसऱ्या दिवशी त्यांनी न्याहारी केली आणि फिरायला गेले. पण गौरवच्या चेहऱ्यावर हास्य नव्हते. अक्षदाला टेन्शन येऊ लागले. तिने गौरवला विचारले, तू लग्नामुळे खुश नाहीस का? पण त्याने काहीच उत्तर दिले नाही. ती म्हणाली, मी तो विषय टाळला आणि खोलीकडे निघाले. माझ्या आयुष्यातील ती रात्र खास होती. ती आनंदी कशी करायची हाच विचार माझ्या मनात होता. संध्याकाळी अक्षदा कपडे बदलून गौरवजवळ गेली, पण गौरव काहीच करत नव्हता. शेवटी तिने पुढाकार घेतला आणि गौरवचे अंतर्वस्त्र काढले. तेव्हा तिला धक्काच बसला. गौरव पुरुष नव्हता, तो नपुंसक होता. अक्षदा म्हणाली, हे पाहिल्यावर मला सर्व काही समजले. गौरव का उदास होता त्याचे कारण कळले. मला खूप वाईट वाटले. गौरव आणि त्याच्या घरच्यांनी मला याबद्दल काहीच सांगितले नव्हते. त्यांना सर्व माहिती होते, पण माझी फसवणूक का केली? त्याचवेळी गौरव म्हणाला, मी तुला काही देऊ शकणार नाही, पण माझ्या वडिलांना वारस हवा आहे, त्यांच्याशी तू संबंध ठेव. हे ऐकून अक्षदाला चक्कर आली. ती रात्र तशीच गेली आणि पहाटे ते पुण्याला परतले. घरी पोहोचल्यावर सासू सासऱ्यांनी विचारले, आठ दिवसांपूर्वीच का परत आलात? गौरवने अक्षदाला समजावले, हे सगळे उघड करू नकोस, माझे वडील तुला सर्व काही देतील. पण अक्षदा म्हणाली, मी सासऱ्यांशी संबंध ठेवणार नाही हे मी स्पष्ट सांगितले. काही महिन्यानंतर सासऱ्यांना वारस हवा असल्याने त्यांनी अक्षदाकडे वाईट नजरेने पाहण्यास सुरुवात केली. ती नकार देत राहिली, पण सासू सासऱ्यांनी तिला त्रास देण्यास सुरू केले. दहा सप्टेंबर रोजी सासरे तिच्या खोलीत आले आणि त्यांनी जबरदस्तीचा प्रयत्न केला. अक्षदाने प्रचंड विरोध केला आणि त्यांच्या तावडीतून सुटली. त्यानंतर तिने सहकारनगर पोलीस ठाणे गाठले आणि पती, सासरे आणि सासू विरुद्ध तक्रार दाखल केली. अक्षदाने सर्व सांगितले. तिच्या आईवडिलांनीही तक्रार केली की गौरव नपुंसक असल्याचे माहिती असताना त्यांनी लग्न का ठरवले? त्यांनी सर्व काही लपवले आणि फसवणूक केली. ज्याच्यासोबत अक्षदाने सुखी संसाराचे स्वप्न पाहिले त्यानेच तिचा विश्वासघात केला. यामुळे तिच्या मनावर खूप मोठा परिणाम झाला. सहकारनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. आरोपीचा शोध सुरू आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Dhakkadayak marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.